बाजारात उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप साऱ्या कैऱ्या विकायला येतात आणि कैरीचे आपण खूप सारे प्रकार करतो. तीच कैरी आपण वर्षभर साठवून ठेवू शकतो. तुमच्यासोबत मी एक रेसिपी शेअर करणार आहे, ते म्हणजे पन्ह कैरीचं पन्ह प्रीमिक्स आहे. तुम्ही फ्रिजशिवाय वर्षभर साठवून केव्हाही तुम्ही पन्ह बनवू शकता, त्याचं सरबत बनवू शकता आणि ताजं ताजं पिऊ शकता. शिवाय फ्रिजशिवायही हे टिकते, तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही. खूप सोपा आणि मस्त आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही बनवून ठेवू शकता हे आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं. चला कसं बनवायचं ते बघूया. हे कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहे आणि आता या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहे आणि याचे आता सालं तुम्हाला काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, मी काढणार नाही आहे. याचे फक्त समोरचं काढलेला आहे भाग मी आणि आता अशी किसणी घेतलेली आहे, त्याच्यावर आता हे किसून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे थोडीशी जाडीशी किसणी घेतलेली आहे मी आणि त्याने असे किसून घेते. उन्हाळा आहे त्यामुळे लवकर वाळतं आणि किसायलाही सोपं जातं, त्यामुळे थोडी जाड घेतलेली आहे. अशा प्रकारे सर्व आता कैऱ्या आपल्याला किसून घ्यायच्या आहे आणि छान उन्हामध्ये वाळून घ्यायच्या आहे. दोन ते तीन उन्हामध्ये कडकडीत अशा वाळायच्या आहे आपल्याला. सर्व आता किस मी पसरून दिलेला आहे. थोडंसं वाळल्यानंतर असा दिसतो आणि दोन तीन उन्हामध्ये छान असा कलरसुद्धा चेंज होतो आणि खूप छान असा आपला प्रीमिक्स तयार करण्यासाठी बेस्ट कैरी तयार होते. तुम्ही बघू शकता छान असा वाळलेला आहे आपला किस, कलरसुद्धा चेंज झालेला आहे याचा. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया बारीक पावडर याची. अशा प्रकारे पावडर करून घेतलेली आहे. कुठे जाड वगैरे राहिलं असेल तर आपण एकदा चाळणीने चाळून घेऊया. बारीक चाळणी घेतलेली आहे, यामध्ये आता सर्व टाकून देते मी. एकदा चाळून घेते आणि जाड पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता चाळून घेते. थोडंसं जाडसर राहिलेलं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी टाकून घेते. ही पावडर आपली छान तयार झालेली आहे आणि राहिलेलं सर्व आता किस यामध्ये टाकून घेते आणि पुन्हा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पावडर करून घेते. आता पूर्ण किस आपला काढून झालेला आहे. आता हे आपण चाळून घेऊया. याचीच तुम्ही आमचूर पावडर बनवून साठवून ठेवू शकता, तुम्हाला विकत आणायची गरज नाही. छान आपली ही पावडर तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये आता आपण साखर टाकायची आहे आपल्याला, पिठी साखर. आधी आपण ही मोजून घेऊया किती आहे ते, वाटीने मोजून घेते मी. खूप आंबे जर आंबट असेल तर तुम्ही डबल प्रमाण वापरा साखरेचं आणि खूप आंबट नसेल तर तुम्ही जेवढी ही आपली पावडर आहे तेवढंच साखर वापरू शकता. ही दीड वाटी भरलेली आहे आपली आमचूर पावडर. आता यामध्ये आपण साखर टाकूया. मिक्सरला आधी साखर बारीक करून घेऊया आणि नंतर मोजून घेऊया आपण. माझी कैरी जास्त आंबट नाही आहे, त्यामुळे मी जेवढा आपली पावडर आहे आंब्याची तेवढंच साखरसुद्धा घेणार आहे. पिठी साखर दीड वाटी भरलेली आहे आपली आणि दीडच वाटी त्यामध्ये मी टाकणार आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता.
दीड वाटी आता यामध्ये टाकून दिलेला आहे आणि छान आता हे मिक्स करूया. एकदम टेस्टी असं हे सरबत लागतं. आणि यामध्ये टाकण्यासाठी ग्रीन कलर येण्यासाठी ग्रीन कलर घेतलेला आहे, पावडर फूड कलर यामध्ये मिक्स करूया. म्हणजे जेव्हा आपण सरबत करू तेव्हा छान असा कलर येतो त्याला. आणि मिक्स करून घ्यायचा आहे चमच्याने किंवा तुम्ही चाळणीने सुद्धा असं चाळू शकता पुन्हा, म्हणजे छान असं मिक्स होतं. अशा प्रकारे मी आता चाळणीने एकदा मिक्स करून घेते, म्हणजे एकजीव होईल सर्व यामध्ये. आणि हवाबंद डब्यामध्ये हे भरून ठेवायचं आहे, अजिबात खराब होत नाही. आणि जेव्हा तुम्ही सरबत बनवता त्यामध्ये तुम्ही थोडंसं काळं मीठ टाकू शकता, खूप छान अशी टेस्ट येते याला. मंडळी तुम्ही ट्राय करून बघा आणि आजची ही रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून सांगा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा. आपलं हे कैरीचं पन्हं प्रीमिक्स तयार झालेलं आहे, खूप टेस्टी असं लागणारं, एकदम भन्नाट. आता जेव्हा तुम्हाला सरबत किंवा पन्हं प्यायची इच्छा झाली तेव्हा तुम्ही थंडगार पाणी घ्यायचं एक ग्लास आणि त्यामध्ये एक चम्मच टाकून थोडंसं काळं मीठ टाकून हे केव्हाही पिऊ शकता, एकदम टेस्टी असं लागतं. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.